मित्रांनो, या 8 मेंढ्या देखील गाडीसोबत आलेल्या आहेत. बघू मेंढींची क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. पहिल्या दुसऱ्यामध्ये तुम्हाला मेंढ्या बघायला भेटेल. या 8 मेंढीपैकी फक्त एक मेंढी जनलेली आहे, बाकी संपूर्ण मेंढ्या ह्या 8 दिवस 15 दिवसाच्या आत जनणाऱ्या मेंढ्या आहेत. बघा क्वालिटी मेंढींची. या बघा, चालू गाडीतनं मेंढ्या उतरल्या आहेत. अजून थोडा थकव्यामध्ये आहेत मेंढ्या. हे बघा क्वालिटी मेंढींची, बघा चेहरा पट्टी बघा, अंगावरती पावर बघा. ही एक जनलेली दिसते तेवढी फक्त, बाकी सगळ्या गाबणी. ही बघा, ती बघा, या इकडे बघा मित्रांनो. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या आहेत. बघू शकता तुम्ही. हे बघा, बघा क्वालिटी. जर कोणाला मेंढ्या घ्यायच्या असतील तर मोबाईल नंबर देऊन देतो, कॉन्टॅक्ट करा. हे बघा, बघा मेंढ्या. मित्रांनो, गाडी आली आता आई श्री खोडियार गुजरात 33.
उतर रे याला. ये रे, ये रे, उतर.
आणि याला उतर म्हणा.
खोलला बी फटाफट.
काय लगडी माल लगडी बोटात नो माल बोटात नो.
चला, हे काय माप आहे शेवट. चला क्वालिटी दाखवा शिवाभाऊ.
अरे रुक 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 जा. थांब रे इथं ए टाक पहिले.
काय काय टाकतो आता तिथे काय
नाही पाट की पाट पाट की पाट की.
ती बकरी लंगडी होऊन गेली.
क्वालिटी बोटाची क्वालिटी.
पाठ बा.
हे बघा मित्रांनो, पहिल्या होत्याची पाट आहे मित्रांनो.
बंफर.
हे बघा, हे बघा माप मित्रांनो, माप बघा.
गाबणी.
हे बघा, हे पण माप.
ती बी गाभण आहे.
हो, हे बघा माप मित्रांनो, लांब लचक माप आहे.
ती बी गाभण आहे का?
हे बघा मित्रांनो, एकदम मापात माप येऊ राहिलं. क्या बात आहे, सगळे एक सारखे. हे पाट आहे मित्रांनो, पहिल्या हातामध्ये, पहिल्या हातामध्ये पाट जनते ती मेंढी.
पहिल्या मध्ये पा.
हे बघा गाभण मित्रांनो, चालू गाडीचा माल आहे बघा. पहिल्या दुसऱ्यामध्ये हे बघून घ्या तुम्ही.
चमक.
दुसऱ्यातच आहे.
बघा,
नाही पहिल्याच जे.
पहिल्या तर येते, दुसरं कुठे म्हणून राहिले तुम्ही. हे बघा, लगेच समजतं आरावरनं.
ती गाभण गाभण.
हे बाई बी गाभण.
अरे बापरे,
एक गब्बर
ये
हे बघ पाडला आकाश दादा.
या पहिल्यामध्ये
ये बघा पहिल्यामध्ये पाट मित्रांनो, कान बघा कसे पाटीचे कान, एकदम बिटल.
हे बघ आकाश दादा, हिला दोन पिल्ले.
हिला दोन बच्चे का? बरं मित्रांनो, पाठी भरा जनलेला दिसतंय आपण. हे बघा पहिल्या त्याच्या पाठी भरापैकी दिसत आहे. आणि हे बघा आता माप, हे बघा दुसऱ्या वेतामध्ये, याला म्हटलं तर दुसऱ्या वेत.
एक नंबर.
क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आणली शिवाभाऊने.
मेंढ्या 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 दे. गाडर गाडर
हे बघा मेंढा, अरे अरे हळू हळू हळू,
सब गाभण है, सब गाभण.
सगळ्या गाबणी गाबणी आकाश.
सगळ्या गाबणी मेंढ्या.
पहिल्या दुसऱ्यात, पहिल्या दुसऱ्यात मेंढ्या.
क्या बात, मेंढ्या लय एक नंबर आणल्या हो.
गाभण
ओ हो मित्रांनो, मेंढ्या बघा, एक नंबर क्वालिटीची मेंढ्या.
एकदम कवळ्या, 10 वर्ष धडा. हे बी गाभण आकाश दादा.
हे पाटी, हे बघा पाट पहिल्यामध्ये गाभण.
हे बघ डबल आठ.
हा ना,
रुक जा रे, रुक जा महबूब भाई. आता नाही. दोन बच्चा आकाश दादा.
हे बघा दोन बच्चे हिला. बरोबर. हे बघा मित्रांनो, खाली पावर दावणीला मित्रांनो तुम्हाला बांधून दाखवणारच आहे, फक्त आता बघून घ्या.
हे बाई गाभण,
आता खाली आहे त्या, म्हणजे पोटात काही नाही मित्रांनो त्यांच्यावाला, तरी बघा तुम्ही गाभण बघा, बघा गाभण हो
ही गाभण आकाश दादा. क्वालिटी एक नंबर. हे बाय दुधाची आकाश दादा, दाखवायची काही गरज नाही.
बरोबर. हे बघा, हे माप बघा मित्रांनो, माप एक नंबर माप.
हे बाय गाब नाही. घोडा
हे बघा क्या बात वस्तू,
सगळ्या अशा आहे आकाश दादा, एक नंबर.
एक नंबर वस्तू.
सगळ्या अशाच लागतील त्या, जेवढ्या आहेत ना तेवढ्या अशा एकच घरच्या आहेत, 10 शेळ्या.
हा बरं, या पाठी बघा मित्रांनो, पाठी जणून गेल्या बऱ्यापैकी, जणून गेल्या जणून गेल्या.
हो हे बा गाभण पाठवा. हे बाई बी आकाश दादा.
हे बघा माप, ये क्या बात आहे. ती पण बघा मागे, या पाठी बघा, या सगळ्या पाठी बघा मित्रांनो, पाठी
हे बा आकाश दादा, या बी गाभण.
गाबणी पाठी बघा मित्रांनो, तोलावरच्या पाठी. पहिल्या वेतामध्ये मित्रांनो बऱ्यापैकी पाठी जर तुम्हाला घ्यायची असेल तुम्ही घेऊ शकता. पहिल्या वेतामध्ये पाठी एक नंबर वस्तू आहे. बघा माप, क्या बात आहे माप. हो हो खाली बघा,
हे बा लाल. हे बा हे बा म्हैस.
हे वस्तू बघा, म्हैस मित्रांनो एक नंबर वस्तू. क्या बात आहे, बोडी लय खतरनाक आली हा.
हो एकच नंबर.
बघा मित्रांनो बोडी बघा,
अरे बच्चे उतरावून घेते का?
उतरा ना खाली.
बच्चे बघा, बच्चे उतरवताय बघा, चारा खाणार बच्चे, बाकी बाकी उतरवायचे बच्चे आहेत. मेंढीचे कोकरू बघा, हे बघा किती कोकरू मेंढीचं बघा, ते छोटस कोकरू आहे.
मेंढ्या गाब नाही आकाश दादा. हे कोकरं विकायला आपल्याजवळ,
पाय अडकला, पाय अडकला. या कोकरू विकायला आणले का तुम्ही?
विकायला आणले कोकरं.
मेंढी सोबत नाही काय मित्रांनो? कोकरू सगळे विकायचे कोकरू बरं. मित्रांनो दूध पाणी चालू आहे.
आता बायपासला थांबा बकऱ्या.
आता कोणतं बच्चं बघा आली?
मित्रांनो, हे संपूर्ण दावण बघा, एकदम डबल हड्डी फुल साईज शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि सगळ्याच्या सगळ्या मित्रांनो गाबणी शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत.
पक्क्या पक्क्या.
पक्क्या गाबणी. हा, चला दाखवा. हे बघा मित्रांनो, पक्क चीक.
काही सगळ्यांचे नको पडू.
या कच्च्या वाटत्या ना.
हा, ज्या कच्च्या वाटतं त्यांचं फोडून द्या, म्हणजे कसं आहे एक डाऊट निघून जातो.
चालेल.
बरोबर. आता याच्यानंतर बघा इकडे मित्रांनो, मायांगवर ओळखलं जाईल, खाली कासलीची लागलेली आहे. हिचं पण बघा सेम इकडे, ही पण ही पण गाभण आहे का?
ही बी गाभण आहे आकाश दादा. ये बा,
हे बघा, त्या बघा मित्रांनो.
खाली शेळ्या आपल्याकडे भेटणार नाही. लोक फसवाचे धंदे करत नाही आपण.
हां बरोबर.
माल द्यायचा ओरिजिनल, लोकांकडून पैसे घ्यायचे, कष्टाचे लोक आणता, आरामाचे आणत नाही.
हे बघा मित्रांनो, हिच्या हे बघा, ही जणून जाईल लगेच तोलावरची आहे.
हा
त्याच्यानंतर हे बघा, हिचे गड्डे बघू द्या, यांचे गड्डे बघू द्या.
ये बा शेळी दाखवा, पाहा ना गड्डे पाहा ना.
हां, हे बघा मित्रांनो, शेळीचे सड बघा एकदम.
हे बा पहिले पहिले होते दोघी.
हे बघा दोघी एक नंबर.
हो
हा, इकडे हे पण बघा मित्रांनो, बघा हे पण बघा, ते तिकडे फिरली एक ही.
ये बा.
हा ना इकडं हे पण बघा मित्रांनो, तोलावरची पक्की. माप बघा कसं आहे माप
माप बा कसं आहे, डबल हड्डी, जाड बकऱ्या एकदम सगळ्या.
राहिली दाखवा. हे बघा मित्रांनो, दाखवली. हे पण बघा, ही बघा.
हे बा, काही दाखवायची गरज नाही म्हैशी बी.
बरोबर.
हे बा, ही बी चांगली तरी बा हाईट पा.
हे पण बघा मित्रांनो, हाईट बघा तिची, पहिल्या दुसऱ्यामध्ये लागली असेल बहुतेक ती. चला तिलाच सोडा, तिच्या पण बघू कसं काय माप वगैरे हाईट बघा मित्रांनो.
आकाश दादा, लोक नुसते माल पाहत आहे, ही पक्की गाभण आहे का नाही, काही आहे का नाही, ते काय लोक पाहत नाही.
हं
नुसते चरलेल्या बकऱ्या फुगून पाहिले का लोक घेऊन जात आहे, त्याच्याने लोक फेल होत आहे या धंद्यात.
हं अच्छा,
हे ओरिजिनल माल गाभण आहे ना, ओरिजिनल फक्त देणार आहे आपणच इथे आज समजा.
हां बरं.
हा नाद नाही करायचा मालचा.
हे बघा मित्रांनो, सोडा बरं.
हो लोक देत आहे, देणारे बी देत आहे गाभण, पण वस्तू वस्तू फरक आहे.
हां हां, वस्तू वस्तू बरं बघू द्या. हे बघा मित्रांनो, माप बघा शेळीचं. हे बघा माप बघा मित्रांनो, हाईट वगैरे शेळीचं लांबपणा बघा. कुठं तुमची 6 फूट आहे.
आमची जाईल 6 फुटे, तर ती कुठं लागणार आहे?
बरोबर
हा विषय होऊन जातो आकाश.
बरोबर. आता यांचं इकडे सोडा आहे मित्रांनो, क्वालिटी बघा. बघा शेळी,
लोक घेऊन जातात गाभण म्हणून. हे पाय, हे ओरिजिनल माल.
हे बघा बघा मित्रांनो, खाली कासल्या लागाची चौथ्या होत्यामध्ये असेल ती, खतरनाक आहे पण.
इथं चमार बोल ना.
हे बघा,
मुसलमान काय कोणता?
अशी फिरवा ना, अशी फिरवून देतं म्हणजे पूर्ण माप दिसतं शेळीचं.
कोणत्या चौक का?
हे बघा मित्रांनो, पूर्ण माप.
तिकडे या म्हणा चमारच्या मळ्यात.
हो सोडा.
हे बघा मित्रांनो, हे पण एकदम चमक, शायनिंग, उंच पूर्णपणा,
चौफुलीला आले का त्यांच्या लक्की देऊन मग.
क्वालिटी.
जवानीचा माल आहे मित्रांनो. बघा,
आज चौफुलीवर पाठव, चौफुलीवर या म्हणा.
हे बघा, फुल तोलावरची शेळी बघू शकता तुम्ही. चेहरा पट्टी बघा शेळींची. हे बघा.
माल मालच व्हायला काय दादा, पा पाटी.
बरोबर. हे बघा.
हो, एकदम सुपर.
बरोबर.
दोघी पा एकच घरचे आहे, एकच नंबर आहे,
क्वालिटी एक नंबर एकदम.
बघा, इथून चेहरा पट्टी बघून घ्या.
एकदम क्वालिटी सुपर आकाश दादा.
हे बघा शेळ्या सोडा. हे बघा क्वालिटी. हे पण बघा.
अजून घेतल्यात नाही ना काय दादा?
हो ना, हो ना.
हे ओरिजिनल.
पाणी सुद्धा पिलेली नाही बकऱ्या.
आता तुम्ही तर समोरच पाहताय, तुमच्या किती आले तर पाणी बी नाही बा, खाली हा खाली इथं सगळी.
पाट एक नंबर. हो ना, पाट एक नंबर कॉल हाड काही ना मित्रांनो, अजून पाणी पिलेलं नाही शेळ्या.
तुम्हाला आमची गाडी आली का तुम्हाला गाई होती अजून काय खरंय.
नाही हो. हे बघा,
लोकांसारख्या बम करेल शेळ्या दाखवत नाही तुम्ही आमच्या लोकांना क्वालिटी समजत नाही, लोकांना फक्त फुगेल पाहिजे.
हे बघा,
आकाचा इकडे मोठा
हा आकाश दादा तुम्ही बोलतो नाही.
हे बघा मित्रांनो.
हे पा, हे ओरिजिनल आहे, कोणी म्हणाल काही गावन आहे असं?
नाही बघा,
पहा बरं, हा फरक आहे आकाश दादा.
हे बघा, चिप झालेली, पोटात काही नाही पण खाली बघा मित्रांनो, जणू जणू ते 2-4 दिवसामध्ये एवढी.
मग असं
हे बघा क्वालिटी बघा मित्रांनो,
पुऱ्या नव्या पाटा आहेत.
बरोबर जवानीचा माल आहे मित्रांनो. चमक बघा, ताकद बघा शेळीवरती मित्रांनो. बघा जोडा कसा खतरनाक जोडा आहे. त्याच्यानंतर हे बघा होंडी पण बघा काय माप आहे मित्रांनो.
एकच नंबर. हे बा वस्तू,
हे पण बघा, हे बघा वस्तू मित्रांनो. हा जोडा दोघी बहिणी.
हे बघा दोघी बहिणीची.
हा बघा मित्रांनो क्वालिटी
हो
उडी पगडी दोघं सारखे आहेत.
सारख्या, हा? ताकद किती आहे अंगावर, ताकद किती आहे मित्रांनो बघा,
बिलकुल अंगात बी सारख्या, डायरेक्ट अंगात बी सारख्या आहे, सगळ्या गोष्टी सारख्या आहे.
सगळ्या गोष्टी सारख्या.
हो
हे बघा मित्रांनो वस्तू.
त्या दोघी
आणि ह्या बघा दोघी अजून. हे बघा माप, काय माप आहे मित्रांनो. लांब शूटिंगमध्ये लांब जावं लागतं म्हणजे त्या मोबाईलमध्ये बसतात त्या.
गोड्या तर रस्ते आकाश दादा काही
हे बघा,
पुढं
पक्के का ना आकाश दादा?
हो
बर.
बघा मित्रांनो माप जबरदस्त.
मुंड्या जर मुंड्या
बघा क्वालिटी.
इकडे अशी करते,
वाणी.
अशी करणार.
तर मित्रांनो क्वालिटी पाहिली मेंढ्यांची, मस्त क्वालिटी आहे. हे बघा, एक जणली फक्त, दुसऱ्या तिसऱ्यामध्ये मेंढ्या आहे, बघू शकता तुम्ही. ही पहिल्यामध्ये जी इकडची ती पण बघा, ती पण पहिल्यामध्ये. ही बघा, ही पण पहिल्यामध्ये मित्रांनो बघा.
हे चालू गाडीचं थकवायचं दूध आहे. रात्रीत काही नव्हतं, संध्याकाळी. हे बघ.
हे बघा मित्रांनो, दुधाची.
नरम एकदम. हे बघ. ही ताजी जनली, हिला दोन पिल्ल आहे आकाशात.
ही ताव जनली का?
हो.
दोन बच्चीला.
हो, हिला एक पिल्ल आहे पहिलं येतात.
पहाटे पहिल्या हाताची पहाटे हा?
दुधाचं दात आहे.
बरोबर. तर मित्रांनो, आता ही दावण बांधली आहे, दावणीमध्ये तुम्हाला हे बघा दुधाची, दुधाच्या काही गाभणी संपूर्ण बांधल्या, तुम्हाला दुधाच्या दाखवतोय मी.
दुधाची आहे.
हे बघा, या दुधाच्या जे हे बघा,
या 10 8 9 8 9 शेळ्या या दुधाच्या.
या 8-9 दुधाचे.
अजून दोन चार निघतील, एवढ्या दिसते, एवढ्या बांधल्या आपण.
बरं, हे दुधाचे हा.
हो.
चालतं, इकडे या गाभणी, याच्यात पाठरी बराबर दिसते पाठी हा.
हो, या पाटी.
बरोबर.
या पाटीने म्हणता ना आकाश दादा, पण या पाटींमध्ये पाटींसारखे लेवलचे आहेत.
बरं.
हो, एकच नंबर पाट क्वालिटी पास पाटींची.
बरोबर.
हो.
पहिल्या पहिल्या हातामध्ये जनल्या ह्या.
हो, पहिल्या पहिल्यामध्ये यात.
बरोबर, दाखवा कशी दाखवा गाभणी हा.
आपण.
हे बघा मित्रांनो, पहिल्या हातामध्ये गाभण.
पहिल्यामध्ये हे बघ.
हे पण बघा, पहिल्या हातामध्ये गाभण. सड बघा, हे बघा बघा, हे बघा, हे बघा, हे दुसऱ्यामध्ये असं.
सळ एक हे ओरिजिनल पहिला वेत. हे बघ. पहिल्यामध्ये जीबी ही दुसऱ्या ती.
अच्छा, हे.
हो.
इकडं हे बघा पहिल्यामध्ये.
हे बघ, ही पहिल्या तुझी. हो, ही बी पहिल्या ती.
हे बघा, हे बघा.
ही एक बांधली मोठी शेळी.
हो, बरं, हे 10 शेळ्या हा.
हो, या 10 शेळ्या. हो.
मित्रांनो, दावण बघून घ्या, चेहरा पट्टी वगैरे बघा.
या बी 8 वाटतं, 3 3 5 8 या बी.
या बी 8 आणि त्या बी 8 या.
हो, या 8 आणि 8 16 या.
16 बांधल्या इथं.
हो.
बरं, आता ही जी आपण अगोदर जी पहिली मोठी दावण दाखवली ती
हो, ते समोर आल्यावर करू आकाश दादा, कारण हाय लेवलच्या शेळ्या आपल्याला बी घ्यायला नाही.
बरं, मग या खाली या काय सांगेल तुम्ही छोटं माप?
या 16,000 देऊ.
या 16,000 का? मित्रांनो, या शेळ्या 16,000 भेटेल.
या खाली म्हणून नाही द्यायच्या आकाशात. दही जनली आपल्याकडे घेऊन यायची, भाड्यासहित जेवढं खर्च लागेल तेवढे बकरींचे पैसे बी, बकरी बी वापस घेऊ.
जी आपण पहिले दावण दाखवली ती.
हो, त्या बी जी आपण गाभण म्हणून दिली ना ती शेळी आपण परत घ्यायला तयार आहे, जर खाली निघली तर.
हां, खाली निघाली तर.
हो, हे धंद्यात नाही करायचे खोटे बोलून.
बरं, ठीक. बरं मित्रांनो, जी तुम्हाला गाभण म्हणून दिली ती जर नाही जनली तर ती वापस भाड्यासहित.
आणणाऱ्यात ताकद पाहिजे फक्त, तिडून घेऊन यायची ती घेऊन जाईल बा मी.
बरं
आणि जसं बोलतोय ना तसंच करून दाखवू समोर त्याला, आपण व्हिडिओ शूटिंग मध्ये घेऊ त्याची शूटिंग, त्याचं बोलणं आपण बोलून घेऊ की काय होतं काही नव्हतं.
बरं बरं हां, बरोबर बरोबर
पण ते आपण धंदेच करत नाही. पहिली बात द्यायचं तर ओरिजिनलच द्यायचं समोरच्याला, नाही तर काही द्यायचं नाही.
बरोबर.
या देऊन टाकू 13,000 रुपयांनी.
13,000 नाही का दुधाच्या?
हो, दुधाच्या.
दुधाच्या 13,000 आहे मित्रांनो, बिना बच्च्याच्या. बरं मित्रांनो, बरं ठीक आहे.
बिना बच्च्याच्या. हो.
या बाकी गाबणी या 16,000 ने.
हो. हो, या 16,000.
इकडच्या मित्रांनो मोठी पट्टी जी वरची पट्टी आहे तिचं तुम्ही समोर आल्यावर बोलून घ्या.
हो.
ठीक आहे, सोडा इकडे पुढे होत्या. हे बघा मित्रांनो, ही क्वालिटी आहे.
क्वालिटी दावा काय दादा, पहिला पहिला चिंगडी पा,
हे बघा पहिल्या वेतामध्ये जी.
नुसतं बोमा मारून फायदा नाही, 24 कॅरेट सोनं आहे.
बरं बरोबर.
हो, ये बा
हे बघा मित्रांनो, हे पण बघा,
सोड संभाजीला सोड दावा नीट. ये बा
हे बघा, हे बघा बघा मित्रांनो, क्वालिटी, पाटांची क्वालिटी बघा.
एकच पाट लहान आहे का त्यांच्यात?
हो, ती एकच लहान आहे.
बस.
हे बघा, किती माल टोटल?
टोटल 75 आहे का सगळ्या धरून. मेंढ्या 8 आहे त्याच्यात.
बरं, मेंढ्या 8 आहे.
हो, मेंढ्यांचं समोर आल्यावर मेंढ्या चांगल्या आहे.
मेंढ्याच्या समोर आल्यावरच का? बरं, मेंढ्या दाखवला, मेंढ्या एक नंबर.
घेणारा असला ना तुम्ही दाखवलेले मेंढ्या 15,000च्या पुढे देऊन टाकू.
बरोबर दाखवलं, इथून दिसतंय. बोल, 15,000 पुढं का?
हो
बरं ठीक आहे, 15,000 काही विषय नाही, लावा घेऊन जा.
हो, देऊन टाकू.
ठीक आहे, चालतं.
आणि काही शेळ्या अशा आहे का दादा, हे लोक खाली म्हणून घेऊन जात आहे सड सारखे पाहून.
हां हां
हे पहा, अशा शेळ्या लोक घेऊन जात आहे गाभण म्हणून.
हां,
ही शेळी गाभण नाही, ही आपण लोकांना फसवायचं काम करत नाही.
गाभण नाही. हा,
फक्त पाणी पण पिऊन सण ही शेळी दाखवत आहे, आपण दाखवत नाही.
बरोबर. ही खाली शेळी आहे, खाली शेळी आहे.
ही शेळी आपण लोकांना दाखवत नाही, असं काम आहे आपलं.
बरं, आणि ज्याला खाली म्हणून घ्यायचे तो घेऊ शकतो,
हा तो घेऊ शकतो खाली म्हणून, पळकर म्हणून, हा फळाला म्हणून.
फळकर म्हणून. हां बरोबर.
चालू बोकड सोडावं लागेल.
हो हो,
अशा विषय आपल्या जवळ 15 शेळ्या, 10-15 शेळ्या आहेत.
अशा पण 15 शेळ्या आहेत का?
हो
ठीक आहे, चालतंय.
हो, हे बघ, ही बी त्याच्यातली तेवढी जाड शेळी.
बरोबर.
खाली बघ, एकदम सारखी.
हो ना, हो ना, ठीक.
म्हणजे आपण बी सांगू 15,000 देऊन टाकू असं, त्याला काही मजा नाही.
या का?
कारण या शेळ्या गाब नाही तर काय करणार त्याला.
बरं बरं बरं
असं जे ओरिजिनल त्याला ओरिजिनल पैसे टाका लागणार आकाशात.
बरं, ओरिजिनलला पैसे लागतील.
हो
चालतं, ठीक आहे.
चालेल.